नमस्कार. चौदा फेब्रुवारीची दहिगाव गावात जुगार अड्डा आणि देशी विदेशी दारूवर पोलिसांच्या पथकाने केलेल्या कारवाईची विशेष बातमी. दहिगाव येथे faijpur उपविभागीय कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या पथकाने जुगार अड्डा तसेच अवैधरित्या विक्री केल्या जाणाऱ्या देशी विदेशी दारूवर कारवाई केली. ही कारवाई बुधवार दिनांक चौदा February रोजी सायंकाळी सात वाजता करण्यात आली असून यामध्ये दोन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल पथकाने हस्तगत केला आहे व सात जणांविरुद्ध yawal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे yawal तालुक्यात खळबळ उडाली आहे. दहिगाव या गावात faijpur उपविभागीय कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांना गुप्त माहिती मिळाली होती. तेव्हा या माहितीवरून त्यांनी त्यांचे पथकातील police उपनिरीक्षक सुनील पाटील, हवालदार अनिल इंगळे, गणेश मनुरे, अल्ताफ अली, सुमित बाविस्कर या पथकाला सूचना केल्या आणि बुधवारी सायंकाळी सात वाजता हे पथक कारवाईसाठी दहिगाव गावात दाखल झाले. दहिगाव गावातील yawal रस्त्यावर असलेल्या बालाजी तोल काट्याजवळ जुगार अड्ड्यावर त्यांनी छापा टाकला. येथे समीर तळवी, समशेर तळवी, अमीर तळवी, संदीप पाटील, फारुख तळवी, अखिल तळवी व संतोष कोळी या सात जणांना त्यांनी ताब्यात घेतले व त्यांच्याकडून सहा मोटरसायकल, सहा मोबाईल व रोख रक्कम असा एकूण दोन लाख दहा हजार चारशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्याविरुद्ध जुगार ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अस्लम खान करीत आहे. तर याच पथकाने दहिगाव गावात मोरिया हॉटेलच्या बाजूला अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून असताना संतोष कोळी यांच्यावर कारवाई केली व त्यांच्याकडून एकोणावीस हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. या दोन्ही कारवाई मिळून एकूण दोन लाख तीस हजार तीनशे नव्वद रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या कारवाईमुळे yawal तालुक्यात खळबळ उडाली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.